आपण आज बैलगाडा शर्यत या मुद्द्यावरती व्हिडिओ बनवणार आहोत. त्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीत शर्यत असते. नांगरणी पद्धत असते किंवा सेकंदाचा घाट असतो, छकडी शर्यत असते किंवा शंकरपट असतो किंवा बिनजोड शर्यत असते. या सर्वांची माहिती आपण एका व्हिडिओमध्ये घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. शक्यतो मुंबईमध्ये बिनजोड बैलगाडा शर्यत जास्त प्रमाणात खेळली जाते. हल्ली अलीकडं त्या घाटावरती आपण खेळताना पाहतो, पण मुंबईमध्ये ती जास्त प्रमाणात खेळली जाते. बिनजोड बैलगाडा शर्यत म्हणजे दोन ट्रॅक शेजारी शेजारी दोन ट्रॅक असतात आणि दोन्हीमधनं गाड्या पळत असतात. जी गाडी सुट्टीपासून निकाल रेषेपर्यंत सर्वात अगोदर पोहोचते आणि ती त्या खेळामध्ये विजेता ठरत असते. बिनजोडमध्ये आजवरच्या काळापासून आपण जर पाहिलं तर लक्षा झाला, सोन्या झाला, सुलतान झाला, बादल, वजीर, मथुर, महबूब, पक्षा, सर्जा, भोंगा यांसारखे अनेक नंदी बिनजोडमध्ये त्यांची नाव आहे, त्यांचं चांगलं वर्चस्व आहे. आणि बिनजोडमध्ये दोनच गाड्या पळत असतात, त्यामुळे त्यातली आयदर एक गाडी जिंकत असते, कधी कधी सामना देखील होतो. पुण्यात सेकंदाचा घाट अशी स्पर्धा असते, त्यात चार बैल पळत असतात, तर दोन कांडावर असतात आणि दोन माग असतात, त्यांच्यावरती तो गाडा असतो. सुट्टीपासून एक निकाल रेषेपर्यंत जो चढ असतो किंवा जे घाट असतो, त्या घाटामध्ये कुठल्याही गाडीला किती वेळ लागतो, ज्यावेळेस तो झेंडा पडतो तिथं तो जो टायमिंग असतो तो घड्याळावर नंतर काउंट होत असतो. तो कमीत कमी टायमिंगमध्ये जी गाडी तिथं पोहोचते ती त्यामध्ये मग पुढं विजेता ठरत असते. सेकंदाचा घाट या स्पर्धेमध्ये आपण जर प्रामुख्याने म्हणलं तर स्वतःचा रेकॉर्ड स्वतः मोडणारा मन्याबाई झाला किंवा ओम्या झाला, गुरु झाला, असे अनेक नावाजलेले नंदी आहेत. त्यातील तुमच्या माहितीचे जर आणखी कुठले नंदी असतील तर त्याची माहिती किंवा त्याची नावं नक्कीच कमेंट करा. पुण्यामध्ये बऱ्याच ठिकाणी हा खेळ यात्रेदरम्यान खेळला जातो. छकडी शर्यत पद्धतीमध्ये जुन्या काळी मोठा लक्षा, छोटा लक्षा किंवा जिंतीचा सोन्या, न्हावीचा वजीर, भारत, सुंदर, बावऱ्या, बलमा, सर्जा, बकासूर, मथुर, सोन्या, पिस्टन, कॉकटेल, चिक्या, हरण्या यांसारख्या अनेक नंदींचा खूप मोठा इतिहास आहे, खूप तेजस्वी इतिहास आहे. या सर्व नंदींमुळेच बैलगाडा शर्यत एक वेगळ्या उंचीवरती पोहोचली. आणि आज आपण असं म्हणू शकतो मित्रांनो की बैलगाडा शर्यत क्षेत्राला दिशा किंवा एक चांगली उंची प्राप्त झाली या सर्व नंदींमुळे. आणि हल्ली देखील आता अनेक वेळा नवीन नंदी पण येत असतात, जिंकत असतात. सर्वच जण या खेळामध्ये जिंकण्यासाठीच येत असतात. ज्या दिवशी ज्याचा ताळमेळ चांगला जुळतो ते ते या खेळामध्ये विजेता ठरत असतो. सध्याच्या स्थितीला सांगायचं जर झालं तर हिंदकेसरी मैदान म्हणजे हिंदकेसरी मैदानामध्ये जे विजेतेपद असतं ते या खेळामध्ये खूप महत्त्वाचं असतं. तर सगळ्यात जास्त शर्यतींचा हिंदकेसरी मैदानाचा विजेता म्हणून कोहिनूर बकासूर की ज्याच्या नावावर आजपर्यंत सर्वात जास्त हिंदकेसरी मैदान जिंकण्याचा विक्रम आहे. त्यानंतर अनेक नंदींचा देखील त्यात समावेश आहे. तर ह्या शर्यती ह्या आपल्या सर्वांनाच आनंद देत असतात. छकडी शर्यत पद्धत ही प्रामुख्याने सातारा, सांगली, पुणे, आता हल्ली मुंबईला देखील होत असते. तर यामध्ये प्रत्येक बैलगाडा मालक त्याच्या गाड्यांची नोंदणी करत असतात. मग त्यांच्या नावाच्या त्या ज्या चिठ्ठ्या असतात त्या एक ठिकाणी घेऊन नंतर त्यानुसार त्यांचे गट काढले जातात. गट म्हणजे एका एक जो बॅच असते तर त्या बॅचमध्ये ज्या आपण ट्रॅक असतो त्याला तास असं म्हणतो. तर त्या तासामधून एका वेळेस किती गाड्या पळणार, कारण त्यातला एकच विजेता पुढे सेमीसाठी पात्र होत असतो. त्यामुळे हे ठरतं. मग ते चिठ्ठ्याद्वारे त्यांचं ते ठरतं की कुठल्या गटामध्ये कुठली कुठली गाडी पळणार आहे आणि तसं ते बैलगाडा मालकांना लाईव्हद्वारे सांगितलं जातं. मग ते ज्या ठरल्यानुसार त्या तासांमधनं त्या गटामध्ये प्रत्येक गाड्या पळत असतात आणि जी सुट्टीपासून निकाल रेषेपर्यंत जे दरम्यानचं जे अंतर असतं त्यामध्ये जी गाडी पहिली येत असते तर ती तिथं गटपास विजेता किंवा गट विजेता ठरत असते. मग तिला पुढं सेमीसाठी ती पात्र होते. कधी कधी दोन गाड्या एकत्र देखील निकाल रेषेवरती येतात, त्यामुळे त्यांना सामना निकाल दिला जातो आणि गटाला सामना असल्यामुळे त्यांना पुढे सेमीसाठी संधी दिली जाते. मग सेम पद्धत ही सेमीफायनलमध्ये देखील असते. समजा जे तुमच्या गटविजेते जे असतात तर त्यांच्या संख्येनुसार आणि ते ठरवलं जातं की किती सेमी होणार आहेत, त्यानुसार पुन्हा त्या चिठ्ठ्या काढल्या जातात आणि ज्याची त्याची लाईव्ह लॉट्सद्वारे त्यांना सर्वांना माहिती असते की कोणाची गाडी कुठल्या सेमीमध्ये कितव्या तासावर पळणार आहे. तर ह्या पद्धतीमध्ये कसं असतं की सुट्टीपासून निकाल रेषेपर्यंत कुठल्याही गाडीला आहे ना तर ट्रॅक ठरवलेला असतो, तो त्याला आपण तास असं म्हणतो. तर ती गाडी त्या तासातनं सरळ आली पाहिजे आणि ती जे ते तास असतं त्याच्या अलीकडं पलीकडे नाही गेली पाहिजे. जर ती अलीकडं पलीकडे गेली तर त्याला लॉबी होणं असं म्हणतात आणि लॉबी झालेली गाडी पुढं विजेता ठरत नाही. त्यामुळं ट्रॅकमधनं सरळ येणारी गाडी या खेळामध्ये विजेता ठरत असते. सेमीला देखील असंच असतं. सेमीला जो पहिला उतरतो तो फायनलसाठी पात्र होतो आणि मग फायनलचं ठरलेलंच असतं की किती गाड्या प्रत्येक सेमीमधनं जेवढ्या पास झाल्या त्यांचं पुन्हा चिठ्ठ्यांनुसार असं रँकिंग ठरवलं जातं की कुठली गाडी फायनलला कुठ कितव्या तासानुसार पळणार आहे. मग पुन्हा त्या फायनल सुटतो सुट्टीपासून निकाल रेषेपर्यंत त्या सगळ्या गाड्या त्यानुसार पळतात आणि फायनलमध्ये मात्र जी गाडी पहिली येते तिला पहिलं बक्षीस येतं, दुसरी येते तिला दुसरी, तिसरं, चौथं, पाचवं, सहावं, सातवं असं दहापर्यंत बक्षीस असू शकतात. त्यानुसार ती बक्षिसं त्यांना वाटून दिली जातात. खऱ्या अर्थाने बैलगाड्या शर्यत ही शेतकऱ्यांचा पारंपरिक खेळ आहे हा आणि विविध प्रकारांमध्ये खेळला जातो. तर विजय किंवा गुलाल आपण त्याला असं म्हणतो. तर या गुलालासाठी सगळे बैलगाडा मालक असतात, जे नवीन असतील, जुने असतील, सर्वच या गुलालासाठी खेळत असतात. आणि हा यामधून मिळणारा जो आनंद असतो तो बैलगाडा मालक असतील, चालक असतील, समालोचक असतील किंवा प्रेक्षक असतील, या सर्वांना या खेळातून हा एक आनंद मिळत असतो. त्यामुळेच हा खेळ शेतकऱ्यांचा देखील आहे आणि सर्वांना आनंद देणारा आहे. आणि धन्यवाद. शंकरपट प्रकारामध्ये एक किंवा दोन गाड्या एक ठराविक अंतर त्यांचं ठरलेलं असतं. त्या अंतरामध्ये त्या दोन गाड्या पळत असतात किंवा ती एक गाडी पळत असते आणि जी गाडी सुट्टीपासून त्यांच्या निकाल रेषेपर्यंतचा जो प्रवास असतो ती ज्या गाडीचा टायमिंग सगळ्यात कमी असतो, म्हणजे ज्या गाडीला त्या मधल्या अंतरामध्ये सगळ्यात कमी सेकंदात जी गाडी पास करते त्या प्रत्येक गाडीचा टायमिंग रेकॉर्ड केला जातो आणि त्या टायमिंगनुसार जी गाडी सगळ्यात कमी वेळामध्ये पास होते ती तिथं विजेता ठरते. आता शंकरपटामध्ये विदर्भ एक्सप्रेस बाजा झाला, महाराज झाला, चिमण्या झाला, देवा, फायर, टायगर, अर्जुन, सिम्बा यांसारखे नंदी तिकडं नामा नामांकित आहेत, नावाजलेले आहेत. त्यापेक्षाही आणखी नवीन कुठले असतील तर ते कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद. कोकणात नांगरणी स्पर्धा असते. तिथं आपलं जे शेत असतं त्यामध्ये पाण्याचा असा मऊ चिखल केला जातो. त्यामध्ये जितक्या गाड्या सहभाग घेणार असतील तर त्या सहभागी होणाऱ्या गाड्यांच्या चिठ्ठ्याद्वारे त्यांचं नंबरिंग ठरवलं जातं की कुठली गाडी कितव्या नंबरला पळणार आहे. आणि आपलं ट्रॅक जसा असतो तसा त्यांच्या तिकडे मध्ये झेंडे लावलेले असतात, एक सर्कल असतं आणि त्या सर्कलमध्ये ती गाडी पळत असते. आपल्याकडे कसे झेंडापंच असतात तसं तिकडे झेंडापंच असतात आणि ते तो जो टाईम आहे की कुठली गाडी सुट्टीपासून गोल बरोबर फिरून त्या एंड निकाल रेषेपर्यंत जी जाते त्याचा जो टायमिंग असतो ते सगळ्यात ज्याचा कमी टायमिंग असतो ती गाडी तिथं विजेती ठरते. आणि त्यात जो नांगर असतो त्या गाडीचा तो ड्रायव्हर असतो त्याच्या हाताने तो नांगर सरळ राहिला पाहिजे आणि ती गाडी इकडे तिकडे लॉबी होता न होता जी पळते ती त्या ह्याच्यात विजेती ठरते.